एक आत्तापर्यंत एक 6-7 आंदोलनं केलेली आहेत. एक आटपाडी तालुक्यात आंदोलन केलं, एक जतमध्ये केलेलं आहे, एक वाडा तालुक्यात आंदोलन केलेलं आहे, परत एक शिर्डीच्या बाजूला गावाचं नाव काय हो? पुणतांब्यामध्ये आंदोलन केले शेतकऱ्यांवरती. अशी माझी 6-7 आंदोलनं तर झालेलीच आहेत. प्लस मी आता बिहारमध्ये 2 आंदोलनं केली, एक दिल्लीमध्ये आंदोलन केलं आणि आता UPमध्ये पण एक आमचा आंदोलनाचा एक विचार आहे, फक्त त्या तिथल्या सरकारच्या विरोधामध्ये. तर ह्याच्यामध्ये कसं आहे की आत्ता जे मराठवाड्यामध्ये जे निसर्गाने दिलेला जो प्रलय त्याला ज्या लोकांनी फेस केलेला आहे आणि ज्या लोकांची घरं डुबलेली आहेत, अगदी ते पाठीमागे 10 वर्ष म्हणता येणार नाही, मला असं वाटतं पाठीमागे ते 50 वर्ष गेले, त्यांच्या शेतातली माती वाहून गेली, त्यांचं अतोनात जे नुकसान झालेलं आहे ते सरकार भरून देणार आहे का? तेवढं देऊ शकत नाही. का देऊ शकत नाही? कारण का त्याला पण एक लिमिट आहे की तो ते तेवढंच देणार सरकार. पण सरकारची इच्छाशक्ती असेल तर ते प्रत्येकाचं कर्ज म्हणजे प्रत्येकाचं किती नुकसान झालेलं आहे ह्याचं ऑडिट करून त्यांनी त्या व्यक्तीला तितके पैसे दिले पाहिजे होते, पण ते होत नाही आहे. म्हणून आपण काय करायला पाहिजे की मराठवाड्यासाठी स्पेशल, मराठवाड्यासाठी 8 जिल्हे येतात, 8 जिल्ह्यासाठी स्पेशल पॅकेजची आपण मागणी करू शकतो. स्पेशल पॅकेज हे आजपर्यंत कोणीही मागितलेलं नाही आहे. तर ह्या स्पेशल पॅकेजसाठी आपण मराठा पॅकेज जोपर्यंत मराठवाड्याला मिळत नाही तोपर्यंत आहे ना आपण आपला रेटा हा संपवायचा नाही. मराठवाडामध्ये सगळेच आले, 8 जिल्ह्यामधले शेतकरी आले, गरीब आले, जे काय आहे तेवढे सगळे आले. हा मराठवाडा सगळा कधी बाहेर पडेल? ज्या वेळेला त्यांना कळेल की बाबा मराठवाड्यामध्ये स्पेशल पॅकेजसाठी सरकारकडनं काय काय सुविधा दिल्या जातात. एक तर तुमचं जितकं पण नुकसान झालेलं आहे ते सरकारने भरपाई करून दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट की आज बघा म्हणजे मराठा समाजाची, OBC समाजाची आंदोलनं चालू आहेत, ह्याच्यामुळे आपला देश तुटतोय. आपल्याला देशामध्ये एकीक आणण्याकरता आपल्याकडे असा काय रस्ता आहे की त्या रस्त्याने सगळे एक होतील, हा पण आपल्याकडे एक रस्ता आहे. मग ते एक होण्यासाठी आपण तो सेकंड पार्ट घेऊ. पहिला फर्स्ट पार्ट आपण हे घेऊ की मराठवाड्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोघांनी मिळून स्पेशल पॅकेजची मागणी आपण करायची आहे. आणि स्पेशल पॅकेज जोपर्यंत मिळत नाही आहे तोपर्यंत आपण तो रेटा धरत राहायचा आहे. आणि स्पेशल पॅकेजमध्ये काय काय मिळतं? स्पेशल पॅकेजमध्ये तुम्ही मुलांना जे शिक्षण देता शाळा कॉलेजमध्ये सगळं, हे सगळं मोफत होऊन जातं.
तुम्ही सगळं शेती बनवली, सगळं झालं आणि ते नुकसान झालं, तर अतोनात जितकं तुमचा खर्च झालेला आहे तो सरकारने करून द्यावा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये स्पेशल ऑडिट झालं पाहिजे. आणि स्पेशल ऑडिटप्रमाणे जसं आता एक तालुका आहे, एक्झाम्पल एक उस्मानाबाद तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये समजा एक 50 गाव आहेत, त्या 50 गावामध्ये 10 गावाचं अतोनात नुकसान झालेलं आहे, तर त्या 10 गावांना स्पेशल पॅकेजमध्ये अधिक सोय दिली जाईल, जे 40 गावांना दिलेली आहे त्याप्रमाणे. इथे असं नाही आहे की बाबा माझं 100% नुकसान झालं आहे, यांचं 10% झालं आहे, त्यांचं 5% झालं आहे, यांचं 50% झालं आहे, म्हणून सगळ्यांना समान हिस्सा नाही, सगळ्यांना समान हिस्सा नाही. ज्याचं जितकं नुकसान त्याला तितकं मोठं पॅकेज. हे कितपत तुम्हाला योग्य वाटते? बरोबर आहे ना ही गोष्ट? आता महाराष्ट्रामध्ये माझा नाही संपणार आहेत, मग समस्या कशाने संपतील?
ज्याचे झाले त्याला दिलं.
नाही, समस्या तेव्हा संपतील ज्या वेळेला मराठवाड्यामध्ये मोठे मोठे उद्योग येतील, तरुण मुलांना काम मिळेल. जर तरुण मुलांना हाताशी काम मिळालं तर अनेक लोकांची गरिबी नष्ट होईल. आज जवळपैकी मराठवाड्यामध्ये 80% असं म्हणजे मी जितकं गुगल सर्च केलं आहे, मला माहीत नाही एक्झॅक्ट की मी RTI नाही टाकलेलं आहे, 80% जे लोक आहेत ते शेतीवरती अवलंबून आहेत. खरं आहे ना? हे शेतीवरती अवलंबून आहेत. मग आज मराठवाड्यामध्ये जास्त आत्महत्या का होतात? जो लोक आंदोलनाला जुडतोय, जो कार्यकर्ता जुडतोय, जसं आता एक्झाम्पल जिल्हाध्यक्ष खरेभाऊ आहेत, आम्ही एक मीटिंग ठेवणार आहे की बाबा ज्या ज्या लोकांच्या ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या समस्या असतील, एक लोक आंदोलन न्यास एक वकील लोकांची टीम हायर करते आणि ती ती टीम बसणार आहे मुंबईमध्ये. एक ग्रुप बनणार आहे जिल्हाध्यक्षांचा आणि एक वकिलांचा एक ग्रुप बनेल. ज्या कोणाच्या काही समस्या असतील त्या समस्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा, कोणाला ब्लॅकमेलिंग करू नका. मी ब्लॅकमेलिंग करण्याच्या विरोधात आहे. कोणाला ज्या काही समस्या आहेत की बाबा तुम्हाला ही समस्या आहे पोलिसांच्या घेऊन जायला, तुम्ही विचार करा की आम्ही अशा ठिकाणी आंदोलन करायला गेलो होतो तिथे ऑलरेडी सत्ताधाऱ्याचा गड होता, पण आमची लढाई काय कोणत्या सत्ताधारी व्यक्तीबरोबर नाही आहे ना विपक्षमध्ये बसलेल्या व्यक्तींबरोबर नाही आहे. आमची लढाई समाजातल्या बसलेल्या लोकांबरोबर आहे, त्यांना जागृत करण्यासाठी आमची लढाई आहे. आपल्याला काही पक्ष काढायचा नाही आहे. पण तावरी साहेबांनी काय म्हणाले की बिनविरोध ज्याला कोणाला निवडून यायचं आहे, तर जसं हे म्हणाले.